हिवाळी अधिवेशनात पिंपळनेर सटाणा रस्त्याबाबत खासदार गोवाल पाडवी यांनी प्रश्न उपस्थित केला. सविस्तर वृत्त. पिंपळनेर शहरातील मुख्य रस्त्याचे काम गेल्या काही वर्षापासून प्रलंबित असल्याने नागरिकांना धूळ व खड्डेमुक्त रस्ता लवकरात लवकर तयार व्हावा म्हणून अनेक वेळा रास्ता रोको आंदोलन, आमरण उपोषण असे अनेक आंदोलने झाली, परंतु गेल्या पाच ते सहा वर्षापासून रखडलेले रस्त्याचे काम अद्यापपर्यंत खऱ्या अर्थाने सुरुवात झाली नाही. पाच ते सहा दिवसापूर्वी सरकारी यंत्रणेने रस्त्याच्या कामाचे मोजमाप केले होते, परंतु काल हिवाळी अधिवेशनात पिंपळनेर ते सटाणा रस्त्याबाबत नवनिर्वाचित काँग्रेसचे खासदार गोवाल पाडवी यांनी प्रश्नोत्तर एक कालावधीत या रस्त्याबाबत प्रश्न उपस्थित केलाय. ब्युरो रिपोर्ट, नवापूर गर्जना न्यूज चॅनल, सहसंपादक अनिल बोराडे.
Padvi.
Thank you speak thank you Speaker sir for allowing me to speak. मला मंत्री महोदयांना एक प्रश्न विचारायचा आहे की पिंपळनेर ते सटाणा रस्ता ते किलोमीटर एकवीस ऑब्लिक चारशे सत्तावीस ते चौसष्ट या भागाजवळील भागाजवळील जे रस्त्याची अवस्था अत्यंत वाईट आहे साहेब. रस्त्याचं मोजमापात काही समस्या असल्याचे दिसते आहे आणि हा रस्ता लवकरात लवकर कॉन्क्रिटिंग करणं आवश्यक आहे, अन्यथा या रस्त्यावर मोठे अपघात होण्याची शक्यताच आहे साहेब. तर मी आपल्याला विनंती करतो की या प्रकर प्रकरणात आपण तातडीने लक्ष अ, घालावे. हे तीन वर्षापासून प्रलंबित आहे साहेब, तर आपण लक्ष घाला. धन्यवाद.